बघा, वर्ग सातचा आहे, तिसरं चॅप्टर आहे, सराव संच बारा आहे, परंतु हे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. जरी सातवीचं असेल तरी बुवा लसावी मसावी कसा काढायचा. तर आता याच्यामध्ये आपल्याला शिकायचं आहे महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावी. लसावी आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू, सध्या मसावी बघायचा आहे. त्यालाच इंग्रजीमध्ये greatest common divisor G C D किंवा highest common factor H C F असं म्हणतात. मग पहिला प्रश्न आहे मसावी काढा, find the H C F. म्हणजे त्यांचा जो मोठ्यात मोठा सामायिक अवयव आहे तो कुठला येतो. तर बघा, आता पहिलं एक्झाम्पल आहे, सिंगल सिंगलच एक्झाम्पल घेऊ आपण, पंचवीस आणि चाळीस, आणि दोन्ही पद्धती घेणार आहे आपण. हां, उभी मांडणी आणि आडवी मांडणी. हा, याला काय म्हणतो आपण? होरिझॉन्टल मेथड, आणि याला काय म्हणतो? Vertical method. Vertical method दोन्ही बघा, दोनपैकी एकच तुम्हाला जे सोपी जाईल सोडवायला, जे तुम्हाला व्यवस्थित सोडवता येईल त्या पद्धतीने सोडवायचं. बघा आता पहिला आहे पंचवीस आणि चाळीस, पंचवीस आणि चाळीस. मग अशी संख्या घ्यायची की जेणेकरून एका संख्येनं दोन्ही याला भाग केला पाहिजे, मोठ्यात मोठी दोन्ही संख्येला, पंचवीसला आणि चाळीसला. मग पंचवीसला आणि चाळीसला कितीनं जाते? पाचनं. बघा, पाच पाच पंचवीस, पाच आठ चाळीस, बरोबर आहे. एकाच संख्येनं पाच पाच पंचवीस, पाच आठ चाळीस, विषय क्लोज. मग आता ही झाली आपली उभी मांडणी. आता आडव्या मांडणीमध्ये बघा, पंचवीस, पंचवीसचे अवयव पाच गुणिला पाच, इकडं चाळीसचे पाडू आपण, बघा दोन गुणिला वीस, वीसचे परत दोन गुणिला दहा, दहाचे परत दोन गुणिला दोन, दोन गुणिला पाच. आता अवयव पडतात का? मग आता ह्याच्यामधला कॉमन जे सारखा आहे ते दोन्ही याच्यामध्ये सारखा काय आहे? पाच. म्हणजे यांचा लसावी किती झाला? पाच. यांचा एच सी एफ किती झाला? फाईव्ह. अशा पद्धत, दोन्ही पद्धत तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीनं सोडवायचं. नेक्स्ट नंबरचं एक्झाम्पल घेऊ.
छप्पन बत्तीस. बघा दुसरं आहे छप्पन आणि बत्तीस घ्या, फिफ्टी सिक्स थर्टी. आता दोन बे दुने चार, बे आठी सोळा, बे एक बे, बे सक बारा झाले. दोन बे एक बे, बे चूक आठ, बे आठी सोळा. दोन बे साती चौदा, बे चूक आठ, बरोबर आहे. आता याला सातनं द्यावं लागते, याला चारनं, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. इथंच इथं विषय क्लोज झाला. मग आता यांचा गुणाकार करू, दोन गुणेला दोन गुणेला दोन, बे दुनी चार, चार दुनी आठ, हा आठ हा झाला यांचा मसावी एस सी. आता दुसऱ्या पद्धतीनं छप्पनचे अवयव काढू. किती? दोन गुणेला बे दुनी चार, बे आठी सोळा, अठ्ठावीसचे डबल, दोन गुणेला चौदा, चौदाचे डबल, हे जसंच्या तसं दोन गुणेला सात, त्याच्यानंतर थर्टी टूचे म्हणजे बत्तीसचे दोन गुणेला सोळा, सोळाचे पाळा दोन गुणेला आठ, आठचे पाळा दोन गुणेला दोन, दोन गुणेला चार, चारचे परत पडतात, बाकी सर्व जसेच्या तसं दोन गुणेला दोन, बे दोन चार, चार दोन आठ, दोन सोळा. आता कॉमन, पहिला दोन लिहिला, दुसरा दोन लिहिला, तिसरा दोन लिहिला, किती झाले? बे दोन चार, चार दोन्ही आठ. बघा दोन्ही पद्धतीने आपलं उत्तर सेम आलं. मला जी सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने सोडवा. थर्ड नंबर आहे चाळीस साठ पंच्याहत्तर, फोर्टी सिक्स्टी सेवन्टी. पाच आठ चाळीस, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, बरोबर आहे. झालं. आता पाचनं आपण यांना भाग दिला, आता पाचनं यांना भाग जात नाही, दोननं याला जाईल तर याला जात नाही, तीननं याला जाईल तर याला, या दोघांना जाईल तर याला जात नाही. इथं आपलं गणित संपलं. म्हणजे याचा जो लसावी आहे एच सी एफ आहे हा किती आलेला आहे? फाईव्ह, सॉरी लसावी नाही मसावी. मग आता या पद्धतीनं आडव्या मांडणीमध्ये बघा चाळीस, दोन गुणेला वीस, वीसचे परत दोन गुणेला दहा, दहाचे परत दोन गुणेला पाच झालं. त्याच्यानंतर साठ, साठचे दोन गुणेला तीस, तीसचे दोन गुणेला पंधरा, पंधराचे बाकी सर्व जसे तीन गुणेला पाच, त्याच्यानंतर पंच्याहत्तरचे तीन दोन्ही सहा, तीन न जाते ना, तीन गुणेला तीन दोन्ही सहा, तीन पाचशे पंधरा आणि पंचवीसची तीन गुणेला पाच गुणेला पाच. आता या सर्वांमध्ये कॉमन आहे बघा, दोन्ही इथं आहे इथं आहे, पण याच्यात आहे का नाही, म्हणून चालत नाही. तिन्ही याच्यामध्ये कॉमन, दोन संख्या दिलेल्या असल्या दोनमध्ये, तीन असल्या तीनमध्ये, चार असल्या या सर्वांमध्ये कॉमन काय आहे, फक्त पाचच आहे. इथं तीन आहे, इथं तीन आहे, पण याच्यामध्ये नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा यांचा लसा सॉरी मसावी एच सी एफ जो आहे हा पाच आला. बघा दोन्ही याच्यासाठी उपयुक्त आहे आणि मला तर ही आडवी मांडणी एच सी एफसाठी मसावी काढण्यासाठी एकदम व्यवस्थित वाटते. पण आता जसं आहे मला कोणची मांडणी योग्य वाटते तो तुमचा प्रश्न आहे प्रत्येकाचा. त्यानंतर सोळा सत्तावीस. आता बघा सिक्स्टीन ट्वेंटी सेवन. आता बघा असं एकाच पाड्यात कोण येतात का हे तीन दोघे दोन्ही सोळा आणि सत्तावीस नाही येत, म्हणजे त्यांचा कॉमन फॅक्टर किती असायला पाहिजे, एक असायला पाहिजे. बघा कसा सिक्स्टीन अवयव पाडू, दोन गुणेला आठ, आठशे दोन गुणेला चार, चारशे दोन गुणेला दोन गुणेला दोन, बरोबर आहे. त्याच्यानंतर सत्तावीस, सत्तावीस तीन गुणेला नऊ, नऊचे तीन गुणेला तीन. बघा याच्यामध्ये कॉमन काही नाही आहे, पण या सर्वांमध्ये कॉमन एक हा नेहमी असतो, हे लक्षात असू द्या. म्हणजे यांचा एच सी एफ काय झाला अशा वेळेस मसावी हा एक झाला, हे लक्षात असू द्या. नेक्स्ट नंबरचा पॉइंट, नंतरचं गणित पाच नंबरचं अठरा बत्तीस अठ्ठेचाळीस. बघा आता अठरा बत्तीस अठ्ठेचाळीस या तिघांनाही एकाच कुठल्या संख्येनं भाग जाते, कोण्या पाड्यात येतात दोन दोन बेनम अठरा बेग बे बेसक बारा बेदुनी चार बेचूक आठ, बरोबर आहे. दोन याला भाग जाईल पण याला जात नाही, हा तीन याला जाईल याला जाईल पण याला जात नाही, म्हणजे इथं संपलं. याचा जो एच सी एफ आहे तो सरळ किती आहे दोन. तर या पद्धतीने बघू आपण अठरा दोन गुणेला नऊ, नऊचे परत तीन गुणेला तीन, त्याच्यानंतर बत्तीस थर्टी टू, दोन गुणेला सोळा, सोळाचे परत दोन गुणेला आठ, आठचे परत दोन गुणेला चार, चारचे परत दोन गुणेला दोन, झालं बे दोन चार, चार दोन आठ, दोन सोळा, सोळा दोन बत्तीस, बरोबर. त्यानंतर अठ्ठेचाळीस फोर्टी एट, दोन गुणेला बे दोन चार बेचूक आठ, चोवीसचे डबल दोन गुणेला बारा, बाराचे डबल दोन गुणेला सहा, सहाचे परत तीन. आता इथं बघा, तिन्ही याच्यामध्ये कॉमन काय आहे रे? फक्त हा एक दोनच आहे, बरोबर आहे. म्हणून यांचा HCF मसावी हा किती झाला? दोन झाला. त्याच्यानंतर बघा सहावं, एकशे पाच आणि एकशे चोपन्न. आता बघा एकशे पाच आणि एकशे चोपन्न, एकशे चोपन्न, पाच आणि एक सहा, पाच चार नऊ सात, सात एक सात, सात पाच पस्तीस, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा. आता जात नाही, म्हणजे याचा HCF किती आला? सात. आता आड आडव्या मांडणीमध्ये बघू, एकशे पाच, तीन भाग जाते ना, एक तीन त्रिक नऊ, तीन पाच पंधरा, पस्तीसले पाच गुणेला सात, त्याच्यानंतर एकशे चोपन्न, दोन बे साती चौदा, बे साती चौदा, बरोबर आहे, बेसात चौदा, बेसात चौदा. त्यानंतर दोन गुणेला सात गुणेला अकरा झालं. हे झाले मूळ अवयव यांचे. मग यांच्यामध्ये कॉमन काय आहे दोघांमध्ये? फक्त सात आहे, म्हणून यांचा HCF म्हणजेच मसावी हा किती आलेला आहे आपला? सात आलेला आहे. आठ सात दोन बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस. बघा forty two, forty five, forty eight. तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, तीन एक तीन, तीन सक अठरा. तीन याला जाईन, या दोघांना जात नाही, दोन यांना जाईन, याला जात नाही, म्हणजे गणित संपलं इथं. कारण तिन्ही संख्येला मोठे एकाच अंकानं भाग केला पाहिजे. जसं आता तीन तिघांना गेला आपण दिला, आता जात नाही म्हणून संपलं. आडव्या मांडणीत करू आपण बेचाळीस, दोन गुणेला बेदून चार, बे एक बे, एकवीसचे परत तीन गुणेला सात, बरोबर आहे. त्याच्यानंतर पंचेचाळीस, तीन, तीन गुणेला तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, पंधराचे परत तीन गुणेला पाच, नंतर अठ्ठेचाळीस, दोन गुणेला बेदून चार, बेचोक आठ, चोवीसचे दोन गुणेला बारा, बाराचे दोन गुणेला सहा, सहाचे दोन गुणिला तीन, तीन दोन सात, दोन बारा, बारा दोन चोवीस, दोन्ही अठ्ठेचाळीस. आता याच्यामध्ये कॉमन बघा काय काय आहे. सात नाही आहे, दोन याच्यात आहे तर याच्यात नाही आहे. काय कॉमन सर्वांमध्ये बघा तीन आहे, म्हणून यांचा HCF मसावी हा किती झालेला आहे? तीन झालेला आहे. त्याच्यानंतर आठवं सत्तावन्न पंच्याहत्तर एकशे दोन. बघा fifty seven seventy five one zero two. सात काय झाला तीन. बघा तीन न जातो, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, तीन दोन्ही सहा, तीन पाची पंधरा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. झालं, तीन न तिघांनाही भाग केला. याच्यानंतर आता याला एका संख्येनं भाग जात नाही. आडवी मांडणी करून बघू. सत्तावन्न, तर सत्तावन्न तीन, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, बरोबर आहे. त्याच्यानंतर पंच्याहत्तर, तीन गुणिला पंचवीस, पंचवीसचे डबल पाच गुणिला पाच, त्याच्यानंतर एकशे दोन, दोन न देऊ, बे पंच दहा, बे एक बे एकावन्न, दोन गुणिला एकावन्न, तीन नाही जात, बरोबर आहे. कसं आहे तीन गुणिला तीन एक तीन, दोन तीन सात एकवीस, बरोबर आहे. सतरा झाले. मूळ अवयव पडले यांचे. यांच्यामध्ये कॉमन काय आहे बघा, कॉमन काय आहे सर्वांमध्ये फक्त तीनच आहे तिघांमध्ये, म्हणून याचा HCF मसावी किती झालेला आहे हा तीन आलेला आहे. त्याच्यानंतर बघा छप्पन सत्तावन्न, छप्पन सत्तावन्न नंबर नऊ, छप्पन आणि सत्तावन्न काय यांचं सुद्धा एक. बघू कसा आला तो. दोन गुणला बे दोन चार, बे आठ सोळा, दोन गुणला बे एक बे, बेचे बारा, दोन गुणला दोन गुणला दोन गुणला सात झालं सत्तावन्न. तर सत्तावन्नचं काय होते तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, बरोबर आहे. झाले मूळ अवयव. आता याच्यामध्ये कॉमन आहे का? पण यांच्यामध्ये कॉमन काय असतो नेहमी? एक असतो, हा लक्षात ठेवा. म्हणून यांचा HCF म्हणजेच मसावी किती झाला? एक. कॉमन काही नाही म्हणजे एक आहे, एवढं लक्षात असू द्या. आपण अजून एक्झाम्पल घेणार आहे तेव्हा बघू. आता बघा लास्ट नंबरचा आहे दहावं, सातशे सत्याहत्तर, तीनशे पंधरा आणि पाचशे अठ्ठ्याऐंशी. मग आता बघा सातशे सत्याहत्तर, तीनशे पंधरा, पाचशे अठ्ठ्याऐंशी. पहिले सात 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 एकवीस, पाच आणि तीन आठ आणि नऊ, आठ आठ सोळा, चार संपले तीन जाते, तीन भाग देऊ, तीन दुनी सहा, एक उरला आहे. सातशे सत्याहत्तरला तीन न देऊ पहिले, तीन दुनी सहा, एक सात, तीन पाची पंधरा, दोन, तीन नऊ सत्तावीस, म्हणजे किती आले दोनशे एकोणसाठ. त्यानंतर तीन एक तीन, तीन शून्य शून्य, तीन पाची पंधरा, ठीक आहे. तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, तीन सहा अठरा. इथं बघू पाचशे अठ्ठ्याऐंशीला तीन ना, तीन एक तीन, दोन उरले अठ्ठावीस, तीन नऊ सत्तावीस, एक उरला आठ, तीन सहा अठरा, म्हणजे शून्य गेला तीन न. त्यानंतर आता सात न बघा, सत्री एकवीस, चार उरले नऊ, साती साती एकोणपन्नास, सात एक सात, तीन उरले पस्तीस, सात पाच पस्तीस, सात दोन्ही चौदा, म्हणजे पाच आणि सहा छप्पन, साती आठी छप्पन. अशा पद्धतीनं आता भाग जात नाही, म्हणजे तीन गुणिला सात, तीन सात एकवीस याचा झाला HCF म्हणजेच मसावी. आता हेच आपण काय करू आपल्या स्वरूप आपल्या पद्धतीनं सातशे सत्याहत्तर, तीन गुणिला दोनशे एकोणसाठ, तीन गुणिला सात गुणिला सदोतीस, त्यानंतर तीनशे पंधरा, तीन गुणिला एकशे पाच, तीन गुणिला आता एकशे पाचला पाच नाही जाते, समजा देऊ आपण पाच दुनी दहा किंवा तीन नाही जाते, तीन त्रिक नऊ, तीन पाचशे पंधरा, तीन गुणिला तीन, पाच गुणिला सात. आता पाचशे अठ्ठ्याऐंशी, पाचशे अठ्ठ्याऐंशीला दोन नाही जाते तीन, बे दोन्ही चार, बे नऊ अठरा, बेचूक आठ, बे एक बे, बेचूक आठ, बे साती चौदा, दोन गुणिला दोन गुणिला तीन, तीन चूक बारा, तीन दोन सत्तावीस, दोन गुणिला तीन गुणिला साती साती एकोणपन्नास. झाला आता मूळ अवयव. मग आता याच्यामध्ये कॉमन पहिले काय आहे बघा, याच्यात तीन आहे, याच्यामध्ये तीन आहे, याच्यामध्ये तीन आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये सात आहे, याच्यामध्ये सात आहे, याच्यामध्ये सात आहे, बाकी याच्यात सात आहे तर इकडं नाही, इथं दोन तर इकडं नाही, म्हणजे तिन्हीच्यात कॉमन म्हणजे तीन सात एकवीस. अशा पद्धतीनं आपल्याला मसावी म्हणजे HCF काढायचा आहे. काय म्हटलं, महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावी म्हणजे मोठ्यात मोठी संख्या ती तिन्ही याला भाग देईल. बघा याच्यामध्ये आहे आता तिसरी पद्धत आहे भागाकार पद्धतीने मसावी काढा. हां, आता भागाकार पद्धतीने कसं काढायचं ते बघू. त्यानंतर म्हणते संक्षिप्त रूप द्या. Yes, find the H C F by division method and reduce to the simplest form. बघा एक्झाम्पल दोनशे पंच्याहत्तर भागेला पाचशे पंचवीस, शहात्तर भागेला एकशे छत्तीस तेहतीस, एकशे एकसष्ट भागेला एकोणसत्तर. मग आता पहिलं क्वेश्चन दोनशे पंच्याहत्तर भागेला पाचशे पंचवीस. आता इथे एक लक्षात द्या, मोठी संख्या पहिले घ्यायची आतमध्ये. मोठी संख्या काय आहे पाचशे पंचवीस दिसली, ती आत घेतली. लहान संख्या, हा बघा फरक आहे, आपण काय करत आहोत मसावी काढत आहोत, हा लक्ष द्या. मग दोनशे पंच्याहत्तर जर दुनी केले, पाच दोन दहा शून्य, सात दोन चौदा एकोणीस पाच, दोन चार आणि एक किती होतात पाचशे पन्नास जास्त होतात, म्हणजे भाग कितीचा जाईल एकाचा. हा बघा एकाचा भाग दिला दोनशे पंच्याहत्तर, यांची वजाबाकी करू शून्य, बारातून सात गेले पाच, पाचातून तीन गेले दोन, हम्म हे झाले दोनशे पन्नास. आता हे घ्यायचे भागेला, यानं भाग द्यायचा बाकीनं, आणि ही संख्या इथे लिहायची. बघा दोनशे पंच्याहत्तर, कितीचा भाग जाईल इथे परत एकाचा, अडीचशे एक अडीचशे, दोनशे पन्नास राहिले पाच, सातातून पाच गेले दोन, इथं शून्य. म्हणजे आता बघा आता ही संख्या इथं घेतली दोनशे पन्नास आणि पंचवीसनं भाग दिला तर काय येईल? पंचवीस एक पंचवीस, शून्य शून्य खाली घेतलं शून्य, पंचवीस शून्य शून्य, म्हणजे आता भागाकार काय आला आपला झिरो. म्हणजेच यांचा जो HCF आहे, याचा जो मसावी आहे हा किती असायला पाहिजे? पंचवीस. मग आता संक्षिप्त रूप बघा कसं द्यायचं. हा, याचा HCF मसावी झाला पंचवीस या गणिताचा. आता संक्षिप्त रूप बघा कसं देऊ, दोनशे पंच्याहत्तर भागेला पाचशे पंचवीस. एकदम सोपी आहे. आता आपल्याला माहिती आहे यांचा मसावी HCF पंचवीस आहे, मग इथं पंचवीस गुणेला पंचवीस गुणेला करून टाका सरळ सरळ. मग पंचवीसला कितीनं गुणलं म्हणजे दोनशे पंच्याहत्तर येतात, गुणून बघायचं. आपल्याला माहिती शेवटी पाच पाहिजे, पाच पाच पंचवीस, तर पंचवीस पाच सव्वाशे होतात, एकशे पंचवीसच होतात, बरोबर आहे. पंचवीस दीडशे, पंचवीस दहा अडीचशे, पंचवीसले जर अकरानं गुणलं, गुणून बघू आपण, अकरा पाचशे पंचावन्नशे पाच, हातचे पाच, अकरा दोन्ही बावीस आणि पाच सत्तावीस, म्हणजे पंचवीस गुणेला अकरा, तेव्हा आले दोनशे पंच्याहत्तर. पंचवीसला कितीनं गुणलं म्हणजे पाचशे पंचवीस येतात. बघू आपण आता, पंचवीस गुणेला पंधरा करून पाहू. हां, पंधरा पाचशे पंच्याहत्तरशे पाच चार सात, पंधरा दोन्ही तीस आणि सात सदोतीस, नाही जमत. त्याच्यानंतर वीस घेऊन पाहू, बरोबर आहे. वीस पंचे शंभरशे शून्य, आठशे दहा, वीस दोन्ही चाळीस आणि वीस दोन्ही चाळीस आणि दहा पन्नास, वीसनं किती आले पाचशे, म्हणजे आपल्याला अजून पाहिजे समोर, बरोबर आहे. एकवीस घेऊन पाहू, एक पाच पाच, एक दोन दोन, बे पंचे दहा शून्य, आठ चार एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, बेरीज केली म्हणजेच इथं किती येतील मग एकवीस, बरोबर आहे. मग काय होईल पंचवीस एक पंचवीस, राहिलं काय अकरा भागेला एकवीस. हे झालं याचं संक्षिप्त रूप, म्हणजे याच्या समोर याने आता भाग जात नाही, तोडता येत नाही. त्याच्यानंतर दुसरं बघा, आता बघा मी काय म्हटलं, मोठी संख्या आतमध्ये घ्यायची, लक्ष द्या. एकशे तेहतीस ला शहात्तर न भाग देऊ. शहात्तर दुनी बघू किती होतात, तर सेंदून बारा एक दोन, आजचा एक वीस चौदा आणि पंधरा जास्त होतात त्याच्यापेक्षा, म्हणजे भाग जाईल एकाचा सरळ शहात्तर. यांची वजाबाकी केली बघा, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, सात राहिले, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पाच राहिले, बरोबर आहे. हे झाले सत्तावन्न आलेलं. आणि जी आपले शहात्तरनं भाग दिला ते इथं लिहायचे, मग काय सत्तावन्न एक सत्तावन्न, वजाबाकी परत नऊ, आजचा दिला एक, इथं एकोणवीस आणि आतमध्ये किती सत्तावन्न, हे सत्तावन्न इथं लिहिली. हां, आता एकोणीस दुनी अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, म्हणजेच आपला HCF किती आला एकोणवीस. मसावी HCF भागदार पद्धतीने किती आलेला आहे नाईन्टीन. आता सिम्पलेस्ट फॉर्म जसं आहे तसं लिहायचं आहे, याच्यामध्ये बदल नाही करायचा सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये, बरोबर. आपल्याला माहिती आहे मसावी आहे एकोणीस गुणेला, इकडे एकोणीस गुणेला, एकोणीसला किती न गुणलं म्हणजे शहात्तर येतं. एकोणीसच्या पाड्या एकोणीस चूक करून नऊ चूक छत्तीसशे सहा आठ चार तीन चार एक चार आणि तीन सात म्हणजे चार. मग एकोणीसला किती न गुणलं म्हणजे एकशे तेहतीस येतात, सात न बघू, सात नऊ मग त्रेसष्ट तीन आठशे आले सहा, सात एक सात, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा म्हणजे सात नऊ, बरोबर आहे. एकोणीस एक एकोणीस कॅन्सल, राहिलं काय चार भागेला सात. हे झालं याचं संक्षिप्त रूप, सिम्पलेस्ट फॉर्म. आता अंशाला आणि छेदाला, न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला कुठल्याच एकाच संख्येनं भाग जात नाही. त्याच्यानंतर आता बघा शेवटचं लास्ट. आता हे मोठी संख्या अंशातच आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे. बघा एकोणसत्तर दुनी करून बघू, दोन अठराशे आठ चार दोन बारा आणि तेरा, बरोबर आहे. म्हणजे भाग किती जाईल इथं आता दोनाचा. बघा लक्ष वजाबाकीची वजाबाकी, लक्ष द्या, नऊ दहा अकरा तीन, आतून चार गेले दोन, राहिले तेवीस. इथं ही संख्या इथं जसंच्या तसं तेवीस गुणेला तीन, तीन त्रिक नऊ, तीन दुनी सहा, म्हणजे कितीचा भाग जाईल तीनाचा.
झिरो झिरो म्हणजे HCF किती आला आपला? मसावी तेवीस. बघा, मसावी HCF आलेला आहे आपला ट्वेंटी थ्री. आता सिम्पलेस्ट फॉर्म एकशे एकसष्ट भागेला एकोणसत्तर. आपल्याला माहिती आहे तेवीस आहे, तेवीस गुणेला करायचं तेवीस दोन्ही तीन दोन्ही, सॉरी तेवीस त्रिक तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, आणि किती येतात? सायंत्रिक अठरा, सात त्रिक एकवीस, नाही तेवीस सात करून बघू. सात त्रिक एकवीस, सात दोन्ही चौदा, दोन सोळा, म्हणजे कितीचा साताचा भाग किंवा तेवीस तेवीस कॅन्सल राहिलं काय सेवन अपॉन थ्री, सात भागिले तीन. हे झालं याचं संक्षिप्त रूप. अशा पद्धतीने बघा तीन पद्धती बघितल्या आपण मसावी काढण्याच्या. पहिली बघितली उभी मांडणी, व्हर्टिकल मेथड, दुसरी बघितली होरिझॉन्टल म्हणजे आडवी मांडणी, आणि तिसरी बघितली भागाकार पद्धत, डिव्हिजन मेथड.